हॅलो सखींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब माझ्या Queen Fashion designer YouTube चॅनलवरती. आज आपण शिकणार आहोत प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग कसा करायचा. डायरेक्ट फॅब्रिकवरती तुम्ही करू शकता अगदी सोप्या पद्धतीने. आपण आपला गळा आणि आर्महोल ड्रॉ करून ते कट करून घ्यायचा आहे. अगदी न नवीन शिकणाऱ्या लेडीजसाठी पण खूप हेल्पफुल आहे हा व्हिडिओ, तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला कसं वाटलं कटिंग, आजची प्रिन्सेस कट कटिंग सोपी वाटली की अवघड वाटली ही कमेंट करून सांगा. चला तर मग स्टार्ट करूया. आपण आता रुंदी चार इंच रुंदी चार इंच घ्यायची आहे आणि चार इंचच्या याच्यावरती टक्स पॉईंट काढायचा आपला. चार इंचावरती रुंदी घ्यायची चार इंच आणि साडेतीन इंच आपल्याला टक्स पॉईंट घ्यायचा आहे. टक्स पॉईंट घेतल्याच्या नंतर ती टक्स पॉईंटपासून परत सव्वा इंच किंवा दीड इंच याच्यावरती एक मार्किंग करायची आहे आणि ते व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला प्रिन्सेस कटचा असा शेप द्यायचा आहे. गोलाकार पद्धतीने टक्स असे घ्यायचे जोडून आणि आता आपण ते कट करून घेऊयात. कट करताना व्यवस्थितच कट कराय झालं पाहिजे, म्हणजे आपलं फॅब्रिक किंवा कपडा जो आहे तो इकडे तिकडे जाता कामा नये. त्यासाठी तुम्ही टाचणी पिन जे येते ती सुद्धा यूज करू शकता, जेणेकरून तुमचं फॅब्रिक हलणार नाही किंवा इकडे तिकडे जाणार नाही. आपण हे मधनं कट करून घेऊयात आता. हे बघा, हे आपले झाली आता प्रिन्सेस कट ची कटिंग झालेली आहे. समोरचा गळा मी असा षटकोन पंचकोनी म्हणतं, कोणी षटकोनीही म्हणतं, या पद्धतीने कटिंग केलेला आहे. असंच आपण मेन फॅब्रिकवरती हेच कटिंग ठेवून आपण कटिंग करू शकतो आणि मग ते जॉईनही करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.